राम राम मंडळी, गावची चवमध्ये स्वागत करतो. तर मावशी, ह्या भाजीचे काय काय फायदे आहेत?
ह्या भाजीचे सर्दी नाही, खोकलं नाही, काय नाही होत.
हा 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 बरोबर आहे.
हा.
तर मंडळी, आमची मावशी आम्हाला खूप जुन्याकालीन भाज्या सांगते. जसे जसं ऋतू बदलवतो ना, तर आमच्या मावशीने आम्हाला लय दिवसात सांगितलेलं आहे, थंडी जर वाजली, भरपूर थंडी पडली तर आठवणीने ही भाजी खायची घासाची.
हा.
आता आमची तनू आहे, 6-7 वर्षाची मुलगी आहे, आता पहिलीला जाईन. तर ह्या बाळाला आमच्या कधीच सर्दी नाही, खोकला नाही होतं का? तनू, तुला सर्दी खोकला? तू घासाची भाजी लय आवडीन खाती का? अयो.
तिला वाटतं ती मेथीचीच भाजी, त्याच्यामुळे ती घासाची भाजी खाती. मेथीच्या भाजीसारखीच चव लागते का?
राम सीता भाजी खाऊ किडा मुंगी निघून जाऊ, राम सीता भाजी खाऊ किडा मुंगी निघून जाऊ, राम सीता भाजी खाऊ किडा मुंगी निघून.
तर आत्या असं सांगत होत्या की कधी पण अशी भाजी झटकून घ्यायची आणि असं म्हणायचं की रामसीता भाजी खाऊ किडा मुंगी निघून जाऊ. थंडीच्या दिवसामध्ये गरमी वाढवणारी भाजी ही. तर चूल मस्त पेटलेली, लोखंडाची कढई घेतली आणि भाजीसाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा पाहू. इथं हिरव्या मिरच्या घेतल्या तर खूप तिखट आहेत, मी 4-5च घेतल्या. आता अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, तर एक लसणाची कांडी घेतली, चवीनुसार मीठ घेतले आपल्याला लागणारं, आणि तेल घेतलंय. सगळ्यात अगोदर शेंगदाणे आणि मिरची भाजून घेऊ. मिरच्या काढून घेऊ आता, भाजल्या तर. शेंगदाणे भाजून तर लसूण पण चोळून घेऊ. गावरान लसूण असल्यामुळे नुसता असा चोळला तरी कातडं निघून जातं त्याचं वरचं. शेंगदाणे पण भाजले तर काढून घेतले तर. आता दुसऱ्या पाण्याने पण धुवून घेऊ. डबल पाण्याने धुतली आता, म्हणजे मावा बिवा असला तर निघून जाईन. तशी झटकून घेतलेली आहे आपण. तर सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये तेल टाकू. तेल चांगलं गरम झालंय.
तर चांगली परतून घ्यायची अशी भाजी. आपल्याला भाजी फक्त मिठाच्या पाण्यात शिजवायची. आपल्याला जेवढं मीठ लागेल ना भाजीला तेवढं मीठ आताच टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मग चांगलं पाणी सुटन मिठाचं. मीठ मिरचीला भाजी जर बरोबर असली ना एकदम चवदार लागते खायला. ते मिठाचं पाणी सुटन, याच्यातच भाजी शिजून घ्यायची. भाजी शिजूपर्यंत आपण शेंगदाणे आणि मिरची कुटून घेऊ. सगळं एकत्रच कुटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही कुटून घ्यायचं, ठोसर ठोसरच कुटून ठेवायचं घ्यायचं आहे. अधूनमधून भाजी पण हलवून घ्यायची आपल्याला. बघू शकता किती मिठाचं पाणी सुटलंय. एवढ्याच पाण्यावर आपली मस्त अशी भाजी शिजून निघन आता. किती भरपूर पाणी सुटलंय मिठाचं. तर आपलं मिरची शेंगदाणे लसूण कुटून झालंय. बघू शकता अशा पद्धतीने कुटीलंय. तर बारीक नाही करायचं लई, असंच ठेवायचंय आणि आपल्याला भाजीत टाकून द्यायचंय. तर आता थोडं भाजीचं पाणी कमी झालंय, तर ह्याच पाण्यामध्ये आपल्याला मसाला पण टाकायचा आहे, म्हणजे मसाला पण शिजून निघन भाजीसोबत. भाजी तर आली शिजत आता. आता हे पाणी पूर्ण आपल्याला आटून द्यायचंय. तर आता भाजी शिजली कशी आत्याला देते थोडी, शिजत आली आता. तर खाऊन पाहते ना आत्या कशी झाली भाजी.
छान झाली एकदम खमंग. भाग्यश्री दाखव बरं भाजी कशी काय झाली. मावशे कस काय झाली भाजी? लय भारी ना?
लय भारी.
वा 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 मावशे, लसूण आणि हिरव्या मिरच्यामुळं लयच भारी भाजी झाली.
मावशी पोटभर जेवण होईन ग, इतकी भारी भाजी झाली आहे ना. तरी आम्ही शेतकरी आहोत, खरंच स्वर्ग आहे स्वर्ग ही भाजी म्हणजे. मी तिच्या 4 पट भाजी ही चवदार लागते खाण्यासाठी.
चवदार लागते.
मावशी बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
तर हा, आणि दररोज खावी वाटणारी अशी भाजी थंडीमध्ये.
थंडीमध्ये एकच नंबर खायला, गरम गरम असल्यामुळं ती म्हणजे उष्णता आपल्या शरीरामध्ये तयार होती.
हा, आपल्या घरात आता भाग्यश्री लहान पोरं भरपूर आहे, पण त्यांना कधी सर्दी नाही, खोकला नाही, काही म्हणजे काहीच नाही. नाही तर हिवाळ्यामध्ये शाळेत जातात ना मुलं, त्यांना भरपूर खोकला असतो. तर तुम्ही काय करा, ही भाजी ना जास्तीत जास्त तुमचे पाहुणे असतील, हा 3-4 दिवसाला जरी खाल्ली नाही एकदा संध्याकाळच्या टायमाला, आपलं शरीर संपूर्ण गरम होईल या भाजीने.
तीन चार दिवसातून खात जायची.
आणि ह्या भाजीमुळे आपल्याला सर्दी खोकला होणार नाही, भरपूर असे त्रास आहे ते निघून जातील. भाग्यश्री मला अजून दे भाजी.
धरा ना.
आणि मावशी तू घे ना पोटभर खाय.
तर आजच्या घासाच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
आणि ना तुम्ही आठवणीने भाजी बनवून बघा.